माझी तर आहे ना एक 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 पण इच्छा सांग पूर्ण झाली नाही बघ.
आई तुला काय सांगू मी, तुला मला वाटलं लय दिवसापासून मी तुला बोलन. अरे निम्या रात्री जरा दचकून उठतोय मी.
काय तर
पाहुणं आलं तू म्हणली लय मोठ्या घरचे आणि लय चांगलं होईल, सगळं देते ना आपल्याला.
मला तेच वाटलं ना, मोठ्या घरचे एकदम गबुळ घेऊन येईन, पण काय नाही दिलं बापाने तिला.
तिचा बाप बघितला ना असं ठोक्यात खाली पाडू वाटतो, टेन्शन येतं.
मलाच काही माझी मती काही मारली होती काय माहिती, माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती.
कसं माहिती का कसं असतं, अरे 5-5 एकर नावं करून देणारी होती.
आतापर्यंत तुला चांगले चांगले स्थळ येतात माहिती का. मला तर आहे ना इतकं वैताग आलाय ना, एक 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 माझी इच्छा तुझ्या लग्नाची पूर्ण झाली नाही माझी.
अरे तुला तरी नुसता वैताग आलाय, तुला काय सांगू मी निम्या रातचं दचकून उठतोय रे.
आणि तुला डचकायला काय झालं?
अरे वाटलं इतकं चांगलं आहे त्यांचं, आणि काय बापाच्या मागं हे दोघंच बहीण आणि भाऊ, म्हणलं जेवढं भावाला तेवढं ते बहिणीला देईन, कायचं काय काय सुद्धा नाही म्हण.
नाही नाही, माझीच बुद्धी भ्रष्ट झाली होती. एवढे चांगले चांगले स्थळ तुला आले होते, त्याला लात मारली आणि हे आता भिकारडं पण म्हणता येत नाही, त्या झाल्या असं मोठं घर पोकळ वासा.
तुला अरे तुला म्हणलं होतं मी लव्ह मॅरेज करतो. अरे ती पोरगी पळून येत आणि 5-25 लाख रुपये घेऊन येत होती, पण तू काय तुला कळा ना. मग आता काय अरेंज मॅरेज करावं लागलं.
काय करावं काय नाही, ते जाऊ दे.
इतका डोक्याला ताण झाला ना, तिचं तोंड जरी बघितलं ना तुला सांगतो उगा मी तुला लावून दिलंय म्हणून मी सहन करतोय, असं वाटतं नरडा दाबूनच मारून टाकावं, इतकं टेन्शन येतं मला.
अरे मला काही कमी येतं का? तिला बघितलं ना माझी तळपायाच्या आग आहे ना मस्तकात जाते. असं वाटलं काय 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 माझ्या इच्छा होत्या, काय स्वप्न होती, पार ना ह्या भंगार भिकारीला आणले ना घरात सगळे धुळीत मिळून गेली.
पाव लावून घेतो म्हणावं लागेल.
काय म्हणते जरा तिला गोडी लावत जा, लाडी गोडी लावून आहे ना असं जरा प्रेमाने तिच्याकडून मन बापाकडून काहीतरी मागायला.
अरे अरे बापाकडून नाही भावाकडून. अगं ऐक, ती तुझं पण डोकं गेलंय ही.
हा हा भावाकडून.
तू काय तुला काय वाटतं मी प्रेमाने घेत नसेल? प्रेमाने घेऊन उपयोग नाही, तिला आता राबू राबू घ्यावा लागेल. ती रानातली कामं करून घेत जा, गुरांचं सगळं करून घेत जा. मला सकाळ 9 वाजेपर्यंत उठवायचं नाही, सगळं तिला राबू राबू घ्यायचं.
हा तिला घे, पण तिच्या भावाला काही रोग आलाय रे 5-50 हजार द्यायला असन घरात.
हे जाऊ दे तिकडे का, पण ती कुठे गेली काय? फक्त राबू राबू घे. आता बघ मी कसं राबू राबू घ्यायचं, असं असं कसं. ए अर्पिता पाणी आण रे,
हा हा ते
असं सांगायचं, कळलं का नाही?
अरे काम सुद्धा नीट करत नाही माहिती का.
कामच करून घ्यायची तिच्या.
अरे ते नीट येत नाही तिला. बघ आहे का, आहे का, आहे का, बघ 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 कसं सांग, बघ बघ
गिन्यान गेलंय का तुझं? हा सांडलं का सगळं आगाव पाणी?
बघ, इस्त्रीचे कपडे खराब झाले. अरे
मला बाहेर जायचं होतं ना, बाहेर जायचं होतं ना, आता असले कपडे घेऊन जाऊ का बाहेर?
तुमच्याच हातातून पडलं ते.
अरे तुडव की तुडव तिला चांगली, तुडव तुडव तुडव.
हा तिकडे तिकडे ये. तुला सांगितलंच कळत नाही.
नखरे नखरे तर बघ ना, नखरे बघ तिचे. हा
अरे तू पण हाणीचा हिला पाराशीचं गिन्यान गेलंय.
अगं काय ग एवढे नखरे करून कुठे जायचे का? हा घरातली कामं सोडून कशाला एवढा नट्टापट्टा पाहिजे तुला? हा
नुसतं नटापटा पाहिजेत का? हा
नुसतं नुसतं जा हो घरात, चल चल.
अगं अगं इतकं डोक्याला टेन्शन आलंय माझ्या.
अरे असं काय असं मारायचं ना जरा. हा
ए थांब, घरात कुठं चालली?
मी नीटच दिलं होतं तुला, पण तुमच्याच हातातून सटकलं.
हे बघ बुक्कीतच आउट करीन.
नीट दिलं नव्हतं, तू हटकून खाली सांडलंय. आता एक काम कर, उचल ग्लास आणि पटक्यात जाऊन ते कढीपत्ता वगैरे घेऊन एक कोथिंबीर रानात जाऊन आणि पोहे कर मला खायला, भूक लागली.
पुसते ते आणि इकडं जा, नाश्त्याला बनव काहीतरी चा.
ठीक काय हिला सगळा राडा करून टाकला. कसली खिरापत आहे ही?
भंगार कुठली.
तू का असली कामं करायची, काय उपयोग आहे असल्याचा?
अरे तिला साधं पाणी नीट देता येत नाही, घरातलं एक काम नीट करता येत नाही.
एकतर आहे ना तिच्याकडून काहीतरी घे, मी कुठतरी बाहेर जाऊन राहतो, नाहीतर आहे ना हिचा कुठतरी खप कर. मग वाईट टाकलं हिला, तुझ्या नादात लग्न केलं पैसे पाहिजे, माझा इथं जीव जायची वेळ आली या.
हा ना, तुला चांगल्या पोरी येत होत्या काय.
आता घटस्फोट देऊ शकत नाही, कसं कोणत्या तोंडाने घटस्फोट देणार?
आत्या, कढीपत्ता घेऊ का हो थोडा?
हं. हा घे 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 बाई, घे तो ताई. बस की बाई, बस. का गं बाई रडती?
मारलं यांनी मला.
मला नवऱ्याने मारलं? बर. तुझ्या लग्नाला किती वर्ष झालं गं बाई?
2च वर्ष झालेत लग्नाला, पण माझी काही चूक नव्हती.
हं.
चुकून माझ्या हातातून तो पाण्याचा ग्लास निसटला.
बरं नेसतो दिवस निघते सुधरून होईन सुधारणा. एखादं लेकरू बा झालं म्हणजे मग वाट करते होईन सुधारणा. गप बाई गप, बरं गप. सासू सासऱ्याला माघारी बोलायचं नाही बाई. हां.
मी काहीच बोलत नाही त्यांना.
बरं, एखादं लेकरू बा झालं तेवढं त्यांचा बी जीव गुंततो मालकाचा बी तुझ्या. हां, गप. माघारी नका बोलत जाऊ सासू सासऱ्याला.
मी काहीच बोलत नाही त्यांना. चूक नसली तरी मारतात ते.
बरं, होईन सुधारणा. असंच राहतंय का? हं? गप.
जाऊ दे, जाते मी, परत ओरडतील ते.
हां जा.
बघितलं, एवढं मारलं तरी तिची अक्कल जागेवर आली नाही. किती भूक लागली, अजून नाश्ता करायला कधीच गेली कडे पत्ता नाही. तो घाल.
अयो मॅडम झाला का? काय होतंय तुला रडायला?
काय ग, पाणी गाळायला काय
गोळा उठतोय काय? हा
काय नाही.
होते तुला सारखं? हा तास झाला ना तुला बोलून, तरी अजून गाळतीच का पाणी?
10 मिनिटात पोहे व्हायला पाहिजे होतं, 20 मिनिटं झालंय. आता 5 मिनिटात पोहे झालं नाही ना तर तुझ्या नरड्यात पोहे कोंबींचं केलेलं. चल उरक बस आहे नाहीतरी. अयो माझ्या लय जीवाचे हाल झाले ते, मी सहनच करू शकत नाही.
लय वैताग आणला बाई.
मी जातो कुठतरी,
अरे तू तरी बाबा आवरून सुरून जातो तरी बाहेर, मला घरातच राहावं लागते तिचं थोबाड बघत.
जातो आता कुठतरी फिरायला. बस लय वैताग झालाय तुम्ही मला.
अरे चल की मग कुठं माग माग काय गटुडं तुझं?
अहो पण मी तुम्हाला सांगितलं ना, मी मैत्रिणी बरोबर बोलत असेल तर.
मला एक सांग, मैत्रिणी मैत्रिणी मला सांग, 5 मिनिटं 10 मिनिटं लय झालं, तास तास तुझ्या कोणी बापाने केलं का? हा
माझ्या मैत्रिणी अशाच आहेत.
मैत्रिणी अशा म्हणजे त्यांना काय काम धंदा नाहीत काय घरी? उठलं सुटलं पण का फोनवर बोलायचं? मला तुझी गॅरंटीच लागत नाही की बाबा तू खरंच मैत्रिणी बोलत असते.
अहो काम करूनच बोलतात ना ते, आपण जसं मी काम.
अरे मी सुद्धा मैत्रिणी बोलत नाही. जोपर्यंत नाही ना ह्याची मला शाश्वती लागत नाही ना की बाबा तू खरंच नीट आहे तोपर्यंत मी तुला न्यायला येणार नाही, तोपर्यंत तू तुझ्या आई बाबाशी थांबायचं. काय
काय अहो तुम्ही कोणत्याही कारणावरून
चल ना,
आहे लाईट असती तर कशाला बाहेर बसलो असतो रे आपण.
हा ना रे, गरम व्हायला लागले लय,
अयो
चल काय तसली मागं थांबती या.
माझं डोकं दुख.
आला हे डब खायला.
हा भितडाची टाकलेल्या पालावणी
ए बाबा मी चाललो कुठतरी.
अरे जावई बापू,
ओ दाजी या ना,
काय जावं बापू, तुमच्या पुरीची कला बघितली काय काय अंगात
आपण तुम्हाला ओरडायला काय झालं एवढं?
लय काला तिच्या अंगात आम्हाला माहिती इथं. काय झालं एवढं खावळाय?
काय दिवं लावल्यात बाई तर तिला आजवर तुम्ही तुमच्या पुरीला
काही पण बोलू नका तुम्ही, जरा नीट नेटकं सांग.
म्हणजे काय झालं तुमचं म्हणणं काय दाजी?
काय म्हणजे आरतीला का कुणा बरं फोनवर बोलते
ए एक मिनिट, तुझं काय? चलू घरात, घरात धु.
दाजी का भितडा मिळणार का तुलाच बोलतोय गडी. अ सासूबाई काय
पण ही पद्धत नाहीये तुमची, कळलं का जावई बापू?
पद्धत? तुमची बी पद्धत नाही.
ओरडून बोलायची.
तुमच्या पुरीला सांगा ही नवरा घरी असताना तास तास दोन दोन तास
काय पद्धत?
ऐका ऐका ऐका, शांतपणे सांगा नेमकं काय झालंय.
बोलती फोनवर. ही पोरांबरोबर फोनवर बोलती कोणाबरोबर बी.
काय पण बोलू नका.
ओ काही पण आरोप घेऊ नका.
मग खरं येईन.
एक मिनिट एक मिनिट, पोरांबरोबर बोलती ना?
हा
ए तू खरं बोलते मला सांग.
अरे नाही दादा, मी मैत्रीण.
नाही ना बोलत? बरं ठीक आहे. एक मिनिट दाजी, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पोरगच असेल तर पोराचं नाव आम्हाला स्पष्ट सांगा. मैत्रीण
आम्ही आला की फोन कट करती लगेच. मला काय मला एक बोलून देत नाही मैत्रिणी बरं तिच्या कोण आहे ती मग मला एक सांगा, तिची मैत्रीण आहे ती, माझा तिचा विश्वास नाही ना, मग तिला म्हणलं ते फोनवर मला एकदाच बोलून दे, का कट करती फोन सारखा मग?
मग कसं कळलंय, कसं कळलं तुम्हाला? आपण तिच्या मैत्रिणीसोबत तुम्ही कसं काय बोलणार ना?
पण मला माहिती ना बाईक कुणाबरोबर बोलती ती.
अहो तुम्ही जर तिच्या मैत्रिणीवर बोलायचं म्हणलं पण मग तिला असं वाटणार ना की तुमच्या मित्राबरोबर पण बोलावं म्हणून. कसं ही चुकीचं आहे दाजी तुमचं.
हे बघा,
मीच धावतो ना माझ्या फोनवर, मी कोणाबरोबर बोलतो ना ती तिला समजून धावतोय. असं नाही की त्यापासून काय लपवून ठेवीत.
हे बघा जावई बाप, हे बघा माझा ऐका, तुमच्याकडे काय प्रूफ आहे का?
कोणाला बी फोन केला तर तिला माहिती. तुम्हाला सबूतच पाहिजेत ना, सबूतच पाहिजेत ना.
हा, पुरावे असल्याशिवाय बोला ना तुम्ही.
जोपर्यंत मी सबूत आणत नाही ना तोपर्यंत तुमची पोरगी तुमच्या पैसेच राहू द्या. हा नाही नाही काय हा
दाजी कुशाल कुशाल राहून दे. तुमचं म्हणणं आहे ना बाबा, तुमच्या जावा मनाला पटेल ना. जर तुम्हाला वाटलं ना खरंच पुरती एखाद्या पोराबरोबर तर ठीक आहे, तुमच्या मनाने आम्ही म्हणतो तसं आम्ही वागू.
हा तिथं होणारच आहे, तोपर्यंत मी हिला नेणारच नाही इथं.
हा नका नेऊ.
तुम्ही किती काय म्हणा, आम्हाला आमच्या पूर्वी विश्वास आहे. या पुरावा घेऊन बघू मग काय आहे ती.
हा धाव धावतो, पुरावा धावतो, मी बी धावतो.
मग आले सर सर चहा तरी पिऊन जा.
चहा काय ही असलं दिसतंय का? हे बघितलं मला चहा पण पी वाटायचा नाही. आणि तू आल्या आल्या आरोतर बोलतोय दाजीला नीट बोलला तू आरोतर आल्या आल्या.
अहो अहो जाऊ बोललो तुम्हाला ऐकाय मला वाटतं तुम्ही का नाही तपसून घ्या दाजी.
तू तर आपल्या बायकोला बोलता अरे गप आहे मानला तू.
कुणाला तुम्हाला तिला गप्प म्हणलो मी.
अहो तिला बोलत होता, तुम्हाला नाही म्हणला तो.
नाही मला चहा सुद्धा नको काय सुद्धा नको. जेव्हा ही नीट होईन ना की बाबा कुणाबरोबर बोलत नाही तेव्हाच मला बोलवा, मी तिला घेऊन जाईन. तेव्हा चहा काय तुमचं मटण खाऊन जाईन बस का.
बरं बरं चालतंय, या तुम्ही पुरावा घेऊन बघू मग. बस आहे.
अगं काही पण बोलतात आई, काही पण आरोप घेतायत.
काय
मी खरंच मैत्रिणींबरोबर बोलते, तुला माहिती आहे ना मी आधी पण तशीच होते.
मग तस? अगं मग द्यायचं ना फोन, द्यायचं ना बोलायला.
अरे
अगं तुला नाही माहिती ते माणूस कशाला द्यायचं मैत्रिणींबरोबर बोलायला.
तायडे आम्हाला माहिती तू कशी, तुझा नवराच घेऊन गेलेला आहे.
मग हे बघ तुला माहिती आहे ना माझ्या मैत्रिणी किती स्टँडर्ड, हे असं गावंढळ सारखं बोलणार त्यांच्या बरोबर, मग कशाला.
त्याला नाही ना कळत आहे.
बरं एक काम कर, जा घरात बॅग फिक ठेव आणि कर बस आहे. ते कसला जावाय खतरावळ केलं तर
काय माहित माझं ना तुझ्या वेळेस पण आणि त्या पोरीच्या वेळेस पण काय माझं डोकं कुठं काय झालं होतं काय माहित, असले स्थळ भेटले तुम्हाला दोघांना बी.
आहे.
काय ग, पोहे झालेत का नाही तिचे?
दरवाजा गेला.
काय माहिती काय करते किचन मध्ये, मी तर बेडरूम मध्ये होते.
बरं असू दे, ऐक एक मिनटं. तुला माहिती आता माझ्या किती जीवाला त्रास आहे येऊ, आणि तुला माहिती आहे आपल्या मोठ्या घरचं केलं मग चांगलं होईन म्हणलं, आपलं परिस्थिती सुधरेन.
मग
पण काय नाही, आता माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, तुम्ही दोघे ऐका.
काय?
काय करू माहिती आहे का, आपण तिघंजण मिळून त्याचा काटाच बसू. मग जरा चुकीचं वाटतंय पण मला ह्यातून मुक्ती भेटेल.
चालतंय
आणि जी माझ्या नव्हती का ती जुनी मैत्रीण, ती म्हणले लग्न करते मी, मग
हां हां
चालतंय ना.
हां मग सगळं मग ओके होईल.
हां, तुला तेव्हा चांगलं म्हणले होते हे तिला दिसायला, मग काय तर
जाऊन दे तवा, ही आईने सगळं कुठं नाही केलं पैशामुळं.
काय नाही, माझं काय झालं
काल कालवणा करू ए जाऊन दे, ती विषय झाला गेला कटकर. काय करू
अगं ती दिसायला पण भारी आहे, तुला माहिती आहे का?
है ना.
मग
नाही, असून जाऊन दे, आपण काटा बसू म्हणजे सगळं सुरळीत राहील. तू आमच्या डोक्याला ताण नाही व्हायचा, तुझ्या डोक्याला ताण नाही व्हायचा.
हा ना,
आपण बघू मग काय आहे ती.
जा बघ तिने पोहे केलेत का.
बघ पोहे पे केलं का?
भूक लागली एक तर मला, नाश्ता नाही बघ सकाळपासून, नुसतं चहाच्या पाण्यावर आहे.
दे ना आवाज, मी नाही जात बोलवा.
ए अर्पिता
अगं झालेत का नाही तुझे पोहे?
जा जाऊन बघ तू, पळ तू बघ जा. काय असलं आता.
काय दिसत ना, मंद आहे काय माहित. अगं काय करत होती घरात?
काय नाही, खूप तहान लागली आहे ग.
अगं थांब, पाणी पिऊ नको.
का
अगं ते ताजं पाणी नाही, शिळं पाणी असेल.
मग?
पाणी नको पिऊ, थांब तिला पाणी आणायला. अर्पिता, लाईट आहे का ग?
हा हो आहे.
मजा लाईट आलेली आहे, तळ्याचं ते पाईपलाईन चालू कर आणि ते कॉक चालू करून पाणी घेऊन ये जा. ताजं पाणी आण प्यायला.
काय बाई I, प्यायला पाणी सुद्धा नाही ताजं तुमच्या घरात मला मिळत.
अरे कुठे पप्पा पाणी बाहेर गेली आता खेळच खलास करून येतो.
हा कॉक.
आई ग!
लई दिवसापासून डोक्याला ताण झालता, आज झालं माझ्या मनाजोगं.
ही पाणी पाणी.
चला चला चला.
अगं बाई, अर्पिता, अर्पिता, अगं काय झालं?
हा काय झालं?
अगो बाई, अगं तुझ्या डोक्याला काय झालंय?
हा
बाई अर्पिता, अर्पिता, हे अगो बाई रक्त.
अरे देवा, अहो बोलवा ना कोणाला तरी, बोलव रे. हा
आई, मला वाचवा,
अगं काय झालं अर्पिता?
अरे बोलव ना दादा कोणाला तरी,
कुणाला
आई, मला वाचवा.
काय झालं अर्पिता? कोण आहे का?
दे ना आवाज.
अर्पिता अगं उठ ना.
हाय का कोण?
अरे पाणी तरी पाजा तिला.
पाच मिनिटं बघ.
कोणी हाय का?
आबा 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 आले.
आबा आले, आबा
आबा आबा
आबा आबा
आबा बघा ना अर्पिताला काय झालं.
बघा ना हिला काय झालंय.
अर्पिता अगं उठ ना अर्पिता.
दवाखान्यात तरी काय?
हा
आबा काय कोण?
आ?
हा
अरे देवा,
अरे देवा, काय झालं?
काय झालं?
बाई माझी चांगली सून होती अर्पिता.
हो का इथं हो का हो का दगडावर पडली वाटतं.
अयो एवढं रक्त गेलंय तिचं.
दादा, तरी पण तिला दवाखान्यात न्यायलाच लागणार आहे.
अयो चला चला.
हो
अहो आता काय करायचं आबा?
काय करायचं?
काय करायचं?
हा
आता पाहुणे बिवण्याला फोन लावा.
अयो आई काय करायचं? लाव काय फोन?
लावा लावा फोन लावा पटकन.
बाई चांगली होती माझी अर्पिता.
हो.
अरे देवा काय केलंस र ये अर्पिता, ए अर्पिता
लवकर फोन लाव दादा.
काय होऊन बसलं रे देवा.
हॅलो मेवणे साहेब कुठे येतं? इकडे 10 मिनिटात येता का इकडे लवकर? अहो कुठं ना झालाय, जरा लवकर या, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर या. या इथं आल्यावर सांगतो.
काय झालं ग हे?
मेवणे बघा ना काय झालं.
लय चांगली होती माझी सून.
ताई, ए ताई,
अरे काय ताई ताई गेली तुझी तुला सोडून.
अरे आता नका रडू पोरांनो.
आता कसं रडू नका म्हणता.
अहो झालंय काय पण?
अहो तुम्हाला माहिती ना आबा वहिनी खेती चालली.
अहो सकाळीच फोनवर बोलली ना माझ्याशी. ए ताईडे उठ की.
आता नाही उठायची र ती, आता नाही बोलायची आपल्याला.
मेवणे साहेब ओ का इथं या दगडावर पडली ती, कसं काय पडली काय माहिती.
अरे तिला म्हणलं पाणी घेऊन ये जा, कॉक फिरवायला आली वगैरे चिखलात घसरली पडली का दगड पडला का दगडावरती पडली काय कळणार.
ए, ताईडे उठ की. ए.
बरं आता रडायचं बस करता का? बघा पुढं राहिलं असलं तर
हात काढा, हात काढा, हात काढा.
हात काढा, हात काढा.
कशा हात मांडताय ते बाजूला घ्या ना. आदित्य,
माझी एकुलती एक बायको होती.
माझी पण एकुलती एक सून होती ना, कशी झाली, कसा काळाने गावा झाला.
कसं काय झालं हे सांगा, खरं खरं सांगायचंय, कसं काय झालंय?
अहो पाणी आणायला पाठवलं होतं मी तिला, कॉक आणायला
कॉक कुठं फिरवायला आले ते?
एवढी चांगली वहिनी परत नाही
ती काय तिथं
बर, कॉकून कॉक तिथं फिरवायला इथं.
मिळणार.
इथं नाही, तिथंच फिरवाय क्वाक. आम्ही नव्हतो इथं, आम्हाला काय माहिती काय झालं.
अहो मी आवाज ऐकून आले हो साहेब.
एक काम करा, हे आता सगळं ना तुम्हाला आता तुमचा मला सगळं लक्षात आलेलं आहे काय झालंय ती. ह्यांनी का याची चर्चा का नाव आलती आतापर्यंत तुम्ही त्रास देत होते तिला.
नाही हो साहेब, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा.
कवत नाही आम्ही तर दिलं.
तुम्हाला आता सगळं पोलीस स्टेशनला दाखवतोय.
नाही हो साहेब, आम्ही लय जीव लावत होतो सुनाला माझ्या.
एक काम कर साहेब, पोलिसाची गाडी बोलून घे, रस्त्यात उभा कर आणि सगळ्या जागा बसून घे.
अहो साहेब, काय करताय तुम्ही? अहो
ही कुठं काय केलं ऐका, फिंगरप्रिंट ही सगळं कळलं आता तुम्हाला. फेकलेला दगड आणि घसरून पडलेलं हे लगेच कळतं.
अहो साहेब, चांगली होती सुना, आम्ही कायला मारत?
कशासाठी? थांब एक मिनिट, एक मिनिट, रडायला बंद करा ना, नाटक करू नको तू. कशासाठी तुम्ही केलं? पैशासाठी?
अहो नाही हो साहेब, मला माहिती नाही, आवाज ऐकून आलो आम्ही.
मग खोटं बोलता. पोलिसाचे तुम्हाला महिला पोलिसांनी एकदा रिमांडवर घेतलं ना मग कळेल तुम्हाला.
अहो खरंच, अहो खरंच सांगतो साहेब, देवा शपथ सांगतो.
बास बास झाला आता, नका खोटं बोलू.
सोडा ही जागेवर सोडा, चला हो बाजूला, हात नाही लावित तुम्हाला, बाजूला चला. तुम्ही तिकडे पोलीस स्टेशनची गाडी बोलवलेली,
अहो असं काय आमच्या घरात काय दुःख झाले साहेब, आणि तुम्ही काय पोलीस
दुःख झालं ना काय खरं खोटं कळेल. चला
अयो, माझी
बोलवताय हो
घेतला ना बळी तुम्ही एक
बायको
आम्हाला?
चांगल्या चांगल्या पोरीचा बळी घेतला, काय अशी भोळसार
अहो काही काय बोलता साहेब?
अहो नाही हो, नाही साहेब, तुमचा अहो
भावतीचा. हा तुम्हाला वाटलं काय सगळे रस्त्यावर सोडलेले?
अहो असं काय करता?
आमच्या घरात मयत झाले.
एक शब्द बोलायचा नाही तुम्ही आता.
अहो साहेब, ऐका की साहेब.
तुम्ही सगळे तिघ तुम्ही शेजारी आहेत त्यांचे, मला काय माहिती नाही असं नाही.
त्यांचं काय नाही सर, ते शेजारी.
चला चला तुम्ही तिघ
अहो आम्ही
अहो आम्ही काय
हो पुढं.
काय नाही केलं साहेब.
बी नाही केलं.
एका सुनेचा बळी घेतला तुम्ही भोळसार,
अहो नाही साहेब, ऐकून घ्या आमचं.
अहो आम्ही काय नाही केलं.
फक्त काटा काढायचा तुम्हाला.
बायको गेली माझी, तुम्ही काय
अहो साहेब ऐका ना.
हो पुढं चल,
म्हणताय?
दादा.
निघा बाहेर चला.
अहो साहेब ऐका ना साहेब, साहेब.
यांना हाय असं सोडायचं. ही आता तुम्ही हात लावला याला, ही तर कोणाला येऊन द्यायचं नाही. हा आणि एकदा सगळे पोलिसाची एकदा सगळी इन्क्वायरी झाली ना मग काय असं काय विल्हेवाट लावता येईल. हा इथंच थांबा तुम्ही, मी यांना गाडीत बसून देतो सगळ्यांना आता.
मी इथं बसलो तर चालेल.
चला तुम्ही इकडे फिरकायच नाही.
काय ग ताई, सकाळीच फोनवर बोललीस ना ग माझ्याशी, मला माफ कर ग, उशीर झाला मला पोहोचायला. असल्या नराधमांच्या हातात दिलं तुला मोठं घर आणि पोकळ वासा. हे ताई, डोळे उघड ना ग तायडे, हे तायडे, उघड ना ग डोळे.